या कालच महाआघाडीची एक सभा झाली, त्यामध्ये ज्यांना शिवसेनेचं तिकीट दिलेलं आहे ते उमेदवार बोलता बोलता बोलून गेले की मी शेतकरी कुटुंबातील आहे. त्याचे वडील कॉन्ट्रॅक्टर होते, ते कॉन्ट्रॅक्टर होते, त्यांचा एकोणीसशे शहाण्णव साली ते जिल्हा परिषदला उभा होते. त्यांचा रामराव दादांनी दोन हजार पाचशे मतानं त्यावेळी पराभव केलेला होता. आणि त्यांचं त्या उमेदवाराचं असं आहे की वाळू तस्करीचा त्यांचा उद्योग आहे आणि वाळू तस्करीच्या उद्योगामधून त्यानं सहा कोटी रुपये कमवलेले आहेत. असा उमेदवार या महाविकास आघाडीनं आपल्याला दिलेला आहे. तरी या महा महाविकास आघाडीनं याचाच जाणीवपूर्वक विचार करून आदरणीय विशालदादांना लवकरात लवकर उमेदवारी डिक्लेअर करून त्यांना काँग्रेस पक्षाचं तिकीट द्यावं असं मी नेते मंडळींना विनंती करतो. आणि आपल्या सर्वांच्या साक्षीनं दादा निवडून येणार आहेत आणि येणारच असं डिक्लेअर करतो आणि खानापूर तालुक्याच्या वतीनं त्यांना आमचा जाहीर पाठिंबा व्यक्त करतो आणि थांबतो.